महादेव मुंडेंची पत्नी Dnyaneshwari Munde या मुख्यमंत्र्यांच्या भेटीला गेल्या. मुख्यमंत्र्यांनी न्याय देण्याचं आश्वासन दिलेलं आहे असं त्यांनी म्हटलंय. मुख्यमंत्र्यांनी पोलिसांना कसून तपास करण्यास सांगितलंय. हत्येचे फोटो पाहिल्यावर मुख्यमंत्री सुद्धा भावूक झाले असंही ज्ञानेश्वरी मुंडे यांनी म्हटलंय.
मला साहेबांनी जे माझ्या मनावर जे अधिकारी मला पाहिजे होते SITमध्ये, ते साहेबांनी तात्काळ त्यांना मागणी केली आहे की ते SIT स्थापन करून आरोपींना अटक करतील. आणि मला मुख्यमंत्री साहेबांनी एवढं आश्वासन दिलं आहे की आरोपी तात्काळ अटक होऊन जातील. SIT मार्फत तर होणारच म्हणून सांगितलं आहे. पुरेपूर म्हणजे आरोपी अटक करणार म्हणजे करणार हे मला त्यांनी शब्द दिलेला आहे आणि कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही. जी 21 महिन्याचा जे मी वृत्तांत त्यांना सांगितला तेव्हा ते पण भावूक झाले. त्यांना मी फोटो पण दाखवले, साक्षात त्यांनी डोळे झाकले आणि माझ्या लेकरा बाळाकडे बघून त्यांनी तात्काळ त्या अधिकाऱ्यांची फोन लावून आणि पुन्हा बीडच्या SP सरांना बी त्यांनी बोलले की तुम्ही बी अजून लक्ष द्या ह्याच्यामध्ये SIT मध्ये सुद्धा आणि त्यांच्यासोबत तुम्ही पण लक्ष घाला अजून या केसमध्ये आणि आरोपींना तात्काळ अटक करा. विधान भवनात बी त्यांनी म्हटलं आहे आणि आज बी म्हणलं की कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही. मुख्यमंत्री साहेबांचा शब्द म्हणजे संविधानाचा शब्द आपण मानला पाहिजे.